गुरुवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी वादळी पावसाने कहर केलाय. वांगणी आणि परिसरात जोरदार वादळी पाऊस झाल्याने अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वांगणी गाव, भेंडीपाडा आणि ढवळेगाव आणि आदिवासी वाडीला या वादळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. ढवळेगावात अनेकांच्या घरावरील छपरांचे पत्रे आणि कौले उडून गेलेत. ढवळेगाव आणि आदिवासी वाडीत तसेच वांगणी गावात जवळपास 100हून अधिक घरांवरील छप्पर उडून गेलेत. छप्पर उडाल्याने पावसाचं पाणी थेट घरात घुसून सामानाचं देखील नुकसान झालंय. साठवलेले अन्न तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंची वाताहत झाली आहे. घरात पाणी साचल्याने नागरिकांना रात्रभर अंधारात उघड्यावर झोपण्याची वेळ आली आहे. एकंदरीत या अवकाळी वादळी पावसाने हाहाकार माजवलाय. विजेचे खांब कोसळले तर काही ठिकाणी अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळल्याने वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी किमान 2 दिवस लागू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान एकीकडे नेते मंडळी आणि प्रशासकीय अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे अवकाळी पावसाने ग्रामीण भागातील नागरिक मात्र चिंतेत आलाय. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई मिळावी अशी मागणी आता नागरिकांकडून होतीये. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.